शेतकरी माझा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. श्री खंडू कोळी यांनी कामगार योजनेची माहिती अनेक लोकांपर्यंत पोहोचवून अतिशय चांगल्या प्रकारे समाजसेवा केली आहे. त्याचीच दखल घेत श्री खंडू तुकाराम कोळी यांची रिपब्लिकन कामगार सेनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड सलग दुसऱ्यांदा करण्यात आली आहे. या निवडीबद्दल पुणे शासकीय विश्रामगृह येथे त्यांचा यथोचित सत्कार व सन्मान संघटनेच्या पदाधिकाऱ्याकडून करण्यात आला. जिल्हाध्यक्ष श्री खंडू कोळी यांनी सर्व रिपब्लिकन कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांचे आणि तमाम सहकारी मित्रांचे आभार मानले. शेतकरी माझा या चॅनलकडून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.